Rahul Awade यांना बोलवून घेतले. येतो नाही पुढं पाठीमाग असं काय म्हटलेलं नाही तिने. तर त्या दिवशी परवा दिवशी लगेचच आले आणि सगळं बघितले, स्वतःहून सगळं चौकशी केले.
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या.
आमच्या घराबद्दल आम्ही तक्रार दिलेले होते, अपघात व्हायला लागले म्हणून पाईपलाईनच्या कामासाठी. तुम्ही आम्हाला सहकार दिल्यानंतर आमचं मन समाधान झालेलं आहे. पाईपलाईनचं तुमचं बी काम लवकर होवं अशी आमची विनंती आहे. तुमच्या बी जीवाला लागलेला आहे, 15 दिवस असं तुमचं काम बंद पडलेलं आहे.
झालो बरबाद.
पण आमचं कोण ऐकलं नाही म्हणताना राहुल आवाडे यांना बोलवून घेतले. तिने येऊन पुढे येतो पाठीमाग म्हणतो अशी ही काय म्हटलेलं नाही तिने. आमच्या शब्दाला तिने सहकार केले की हा पाईपलाईन हे आम्ही वळवून घेतो असं म्हणते.
पण ह्यो ध्यास अजून बी
पाईपलाईनचं लवकरात लवकर काम व्हावं. कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या रूपात तिने दिसतात. त्यांच्यासारखं तिने काम, आजासारखं तिने काम केलेलं आहे.
गड्या पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.